जय श्रीराम. मी सौ ज्योत्स्ना शरदचंद्र देशपांडे, राहणार धुळे, महाराष्ट्र, वय वर्ष 70. अंबज्ञ भगवद्गीता वृंद या समूहाची मी सदस्य आहे. अनुराधाताईंच्या जागतिक मनाचे श्लोक या स्पर्धेसाठी मी समर्थांचा श्लोक क्रमांक 11 निवडला आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाचिरे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी श्लोकांचे अर्थ उदाहरणासहित अगदी छान समजावून सांगितले आहेत. तर या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. त्यांनी आपल्या मनालाच हा प्रश्न विचारला आहे. आपल्या स्वतःच्या मनालाच त्यांनी शोध घ्यायला सांगितलं आहे की जगात सर्व सुखी असा कोणी आहे का? मला असं वाटतं की या पृथ्वीतलावर पूर्ण सुखी असा कोणीही आपल्याला सापडणार नाही. आपल्याला सुखी माणसाचा सदरा ही गोष्ट माहीत आहेच. त्याप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख कधी ना कधी येतच. आपल्या आयुष्यात सुख दुःख एकमेकांच्या हातात हात घालून येतात. आपल्याला आपलंच दुःख खूप मोठं वाटतं. समोरच्याला काही दुःख असेल अशी कल्पनाच आपण कधी करत नाही. तो सुखी आहे असंच आपल्याला वाटतं. जसे दूरवर दिसणारे हिरवे हिरवेगार डोंगर मनाला भुरळ घालतात, नेत्र सुख देतात. पण जसं आपण त्याच्या जवळजवळ जातो तसं आपल्याला तेथील दगड धोंडे, खाच खळगे दिसतात. तसंच आपल्या आयुष्याचं पण आहे. रात्री मागून दिवस आणि दिवसानंतर रात्र हे जसं अव्याहतपणे सुरू आहे, ही जगराहाटी आहे, तसंच सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे आपल्या आयुष्यात येतच असतात. रात्रीच्या गर्भात वसे उद्याचा उषःकाल. तर आणि आपल्याला याच्याप्रमाणे या उक्तीप्रमाणे आपण आपल्यावर आलेले संकट किंवा आपलं आलेलं दुःख आपण धाडसाने सहन करतो, कारण आपल्याला माहीत आहे की यानंतर आपल्या आयुष्यात परत सुख येणार आहे. पुढे जाऊन समर्थ सांगतात, मनात वाचिरे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. तर पूर्वसंचित म्हणजे काय? तर आपण पूर्वी आपल्या पूर्वायुष्यात केलेल्या गोष्टी, कर्म, त्याला पूर्वसंचित. तर हे पूर्वसंचित जसं आपलं असेल किंवा जसं आपण केलेलं असेल त्याप्रमाणे आपल्याला सुख आणि दुःख या जन्मीच इथे भोगावे लागतात किंवा आपल्या आयुष्यात ते येतात. आपल्याला खूप वास्तवातलं उदाहरण देणार नाही आहे, पण रामायण महाभारताकडे आपण जर बघितलं तर आपल्याला समजेल की श्रीरामचंद्र, भगवान श्रीकृष्ण हे देवाचे अवतार होते, पण त्यांनी मनुष्यरूप धारण केलं होतं आणि म्हणूनच त्यांनासुद्धा भोग भोगावे लागले. आपण म्हणतो ना, परमेश्वरालाही भोग चुकले नाही, तसंच आहे. तर त्यांना पण श्रीरामचंद्रांना राज्य सोडून वनवास पत्करावा लागला, वडिलांचं मृत्यूचं दुःख सहन करावं लागलं, सीतेचा विरह सहन करावा लागला. भगवान श्रीकृष्णाला सुद्धा आपण स्वतः तयार केलेली द्वारका आपल्या हाताने समुद्रात बुडवावी लागली. तर अशा प्रकारे तर हे सगळं त्यांना भोग भोगावे लागले. आपलंही तसंच आहे. आपण जर या जन्मी काही चांगलं केलं असेल तर त्याचं आपल्याला फळ मिळणार आहे, पण आपल्या हातून जर कधी काही वाईट झालं असेल तर त्याची शिक्षा आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून ते सगळं या जन्मीच आपल्याला भोगावं लागतं. त्यामुळे आपल्याला हा जो मनुष्यजन्म मिळाला आहे त्याचा आपण सार्थक करावं. सकारात्मक विचार करून पूर्ण पॉझिटिव्हनेस आपल्या याच्यात ठेवून आपण आपलं उर्वरित आयुष्य घालवावं, तरच आपल्याला सुख आणि समाधान मिळणार आहे असं मला वाटतं. जय श्रीराम, जय जय श्रीराम.